दीपावलीचा उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही एका वृक्षवल्ली आम्हा सोयरी या सुविचाराचा विचार करण्यासाठी, सुविचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी या ठिकाणी या संत तुकडोजी महाराज यांची ग्रामगीता ज्यांनी प्रसारित केली, प्रचार केला, असे आमच्या कर्जत तालुक्याचे आणि करपडी गावाचे सर्वेसर्वा आबासाहेब काळे, त्याचबरोबर त्यांना सातत्याने साथ दिली ते ह्या करपडी गावचे सरपंच पंढरीनाथ काळे, या दोघांनी ही 5 एकराची 2022पासून कष्ट करून निसर्गरम्य 5 एकराची ही बाग फुलवलेली आहे. आणि या बागामध्ये आज भाकू साळवे गुरुजी, माझे मित्र अमोलदादा क्षीरसागर सर, आम्ही सगळेजण ही दीपावली साजरी करण्यासाठी, ह्या दीपावलीचं औचित्य साधविण्यासाठी या निसर्गामध्ये ज्यांची ग्रामगीता आहे, ज्यांनी गावगाडा चालवतेत, अशा ह्या चांगल्या माणसांना ज्यांनी ग्राम गावाचं आणि ग्रामगीतेचं महत्त्व पटवून देण्याचं काम केलं आणि नुसतं कामच केलं नाही, तर ह्या ठिकाणी 5 एकराचं जंगल तयार केलेलं आहे आणि त्याचा सर्व त्रास घेत असताना कुठल्याही प्रकारची तमा बाळगली नाही. आणि म्हणून मी नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील सर्व ग्राम नागरिकांना या ठिकाणी एकच विनंती करीन, जे आबासाहेबांनी काम केलं, जे पंढरीनाथ काळेंनी काम केलं, तेच आपण सर्वजणांनी काम करावा आणि भ्रष्टाचार, अत्याचार, अन्याय मुक्त व्हावा, हीच नम्र विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय संत तुकडोजी महाराज, जय ग्रामगीता.
येतो का? आज करपडी गावामध्ये आम्ही वनश्री शोभा बघण्यासाठी मुद्दाम मी राजीव बाको साळवे आणि क्षीरसागर सर, अनिल अध्यक्ष, आपले आबा काळे यांची वनश्री पाहायला आलो होतो. मी 10 वर्षापूर्वी इथं आलो होतो, येऊन गेलो होतो. माझी इच्छा फार मोठी होती की इथं झाडं लावात, परंतु माझे मित्र आबा काळे यांनी ते मनावर धरलं, सरपंचांनी मनावर धरलं आणि स्वतः झाडेचं पालन पोषण केलं आणि आज त्याला 3-4 वर्ष होत आले. प्रत्येक गावामध्ये अशी वनश्री असावी, त्यामुळं पावसाचं आगमन लवकर आपल्या भागात होईल. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार याच्यामध्ये सगळे लोक गुंतलेले आहेत, परंतु निसर्गावर प्रेम करणारे माणसं फार जगामध्ये कमी आहेत. जगामध्ये फक्त पैसा कमवायचा मागं लागले माणसं, पैसा कमवून बरोबर कुणी नेत नाही. परंतु आमच्या आबा काळ्यांनी या 4 वर्षामध्ये इथं वनश्री भयंकर चांगली केली, त्याबद्दल मी त्यांचं, त्यांच्या गुरुचं तुकडोजी महाराजांचं अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द पुरे करतो. जय भारत, जय भीम, जय संविधान.
आज जे दिवस उगवला आणि ब्रह्म विष्णू महेश आणि विष्णू असे सगळ्यांच्या गाठी एकत्र पडल्यानंतर आमचं राशीन गावामध्ये ठरलं की बाबा चला आबांचं काय कार्य बघण्यासाठी आपण करपडी गावाला जाऊ. आणि माझे गुरु म्हणजे साळवे गुरुजी, माझेच गुरु, त्यांचे 2015 साली माझी साळवे गुरुजींची भेट झाली. तेव्हापासून माझ्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं आणि बदल बी घडला आणि छान वाटलं मला. आणि वेळोवेळी मला आठवण झाली की मी साळवे गुरुजींची गाठ आठवणीने घ्यायला जातो. आणि मग आमची ग्रामगीता सांगते की माणसाने माणसाची सेवा केली पाहिजे आणि माणसाने माणसावर प्रेम केलं पाहिजे. म्हणून आम्ही या दृष्टिकोनातून आम्हाला गुरुजींनी सांगितलं की मुलगा लाथ देईन पण झाड मरेपर्यंत साथ देईन. मी असं ह्या गावाला प्रबोधन करायचो. ह्या गावामध्ये माझी इच्छा भरपूर होती बऱ्याचशा दिवसापासून, पण पावसाने साथ न दिल्यामुळं मी बरंचसं मागं गेलो. मी माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये 4500 झाड लावलं होतं. वेळोवेळी मला गुरुजींनी त्याबद्दल मार्गदर्शन केलं, अर्थसहाय्य बी केलं, पण ते निफल ठरलं. तरी पण मी न खचता मी ईश्वरची माझे घरं म्हणून ह्या गावामध्ये हे संपूर्ण झाडाचं हे 5 वर्षे आम्ही सेवा करतोय. मी आणि माझे मित्र चुलत भाऊ पंढरीनाथ काळे त्यांनीसुद्धा अर्थसहकार्य भरपूर केलं आणि मी कष्टाचं सहकार्य केलं. ह्या दोघांनी मिळून ह्या गावामध्ये ही जी वनराई जी फुलावली आणि फुलवत राहू. आता ह्या वनराईमध्ये कमीत कमी आमची झाडं जवळजवळ 2000 झाडं आहेत आणि आम्ही प्रत्येक वर्षी झाडं लावतोच. ह्या वर्षीसुद्धा जवळजवळ 50-60 झाडं बांबूची आम्ही लावलेत. म्हणजे जिथं जागा दिसेल तिथं आम्ही अजून झाडं लावतोच आणि निसर्ग बी साथ करतोय. हे लिंबाची झाडं आम्ही लावली नाहीत, ही झाडं पक्ष्यांनी लावलेत. कुणी लावलेत आहे? पक्ष्यांनी लावलेत आहे. का तर झाड असले की पक्षी येतो, झाडावर बसतो, त्याचा गोठा तयार करतो. म्हणून आपण गो गाई पशुचे करा पालन, तेव्हा आपला भारत देश संपूर्ण आणि सुजलम सुफलन होईल. ह्या औचित्य साधून आज हे आमचे अध्यक्षांनी सुद्धा फार महत्त्वाचे आज म्हणजे त्यांनी येणं केलं, त्यांचा पायगुण आमच्या भूमीला लागला. आमचे सागर सागर जे सर आहेत, हे सुद्धा मुलांचं काम या देश बलवान होण्यासाठी त्यांचेसुद्धा सहकार्य मोलाचं आहे.
औषधी पण.
आमच्या गुरुजीला अजून 5-25 वर्ष अवकाश वाढावं, आता कामं होत्यात, ही आमची सर्वांची इच्छा आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय संत तुकडोजी महाराज, जय गुरु.